नमस्कार, मी Ujjwal Bharat news चॅनलमध्ये आपले सर्वांचं सहर्ष स्वागत करून महाबोधी बुद्ध विहार ब्राह्मण मुक्ती आंदोलन तथा 149 ॲक्ट रद्द करण्याचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनाबद्दल या ठिकाणी सविस्तर असं बोलत आहे. बुद्ध जयंतीला देशातील नव्हे तर संपूर्ण जगातील बौद्धांनी जाहीर केलं होतं. 12 मेला 12 लाख बौद्ध अनुयायी बुद्धगयाला जमतील आणि विराट असं आंदोलन करून भारत सरकारची आणि बिहार सरकारची झोप उडवून त्यांना जागृत करतील की बुद्धगया हे बौद्धांच्या अस्मितेचं केंद्र आहे, ते बौद्धांच्या ताब्यात द्या, अशा मागणीचं निवेदन देणार होते. परंतु खऱ्या अर्थानं भारत सरकारची आणि बिहार सरकारची झोप उडाली आणि त्यांनी हे आंदोलन तोडण्या फोडण्याचा प्रयत्न केला की स्थानिकच्या लोकांनी प्रयत्न केला की आंदोलनकर्त्यांनी प्रयत्न केला, हे प्रश्न आणखीही पेंडिंग आहेत. परंतु प्रत्यक्षात मात्र जे आकाश लामा म्हणून त्या ठिकाणी भिक्षू होते त्यांनी चांगल्या प्रकारचं आंदोलन धार दिली होती, जगप्रसिद्ध आंदोलन झालं होतं. त्याच्यामध्ये बामसेफचे विलास खरात यांनीही चांगल्या प्रकारचा पुढाकार घेतला होता. हायकोर्ट सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश राजेंद्रपाल गौतम किंवा इतर अनेक त्यांचे सहकारी न्यायाधीश यांनीही सहभाग नोंदवला होता. एवढंच नाही, राजगृहातून श्रद्धेय प्रकाश आंबेडकर, श्रद्धेय भीमराव आंबेडकर, श्रद्धेय आनंदराज आंबेडकर याही आंबेडकरी नेतृत्वाने सहभाग नोंदवला होता आणि त्याच्यामध्ये सहभाग नोंदवून आंदोलन प्रखर केलं होतं. त्याच्यामध्ये चंद्रशेखर आझाद, विद्यमान आमदार, आंबेडकरी चळवळीचं युवा नेतृत्व यांनीही सहभाग भयानक नोंदवला होता आणि जवळजवळ तळागाळातून, गावागावातून, घराघरातून आणि संपूर्ण जगातून बौद्ध आंदोलनाने भयानक असं रूप घेतलं होतं. आणि 12 मेला बुद्ध जयंतीला भारत सरकार, भारत देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या मध्यस्थीनं प्रश्न सुटतो काय की आणि बुद्धगया बौद्धांच्या ताब्यात येते काय की अशा प्रकारचा आशावाद घेऊन हे भयानक आंदोलन झालं होतं. परंतु वास्तव परिस्थिती मात्र वेगळीच झाली की आकाश लामासारखा एक बौद्ध भिक्षू आणि त्यांचे सहकारी हे तिथल्या स्थानिक प्रशासनाला म्हणा किंवा विद्यमान सरकारला म्हणा किंवा RSSच्या किंवा संघवादाच्या विचाराशी म्हणा काहीतरी षडयंत्र झाल्यासारखं या ठिकाणी कुणकुण लागत आहे, लागली आहे आणि त्याची परिचिती म्हणून या आंदोलनानं खऱ्या अर्थानं घराघरापर्यंत पोहोचण्यासाठी जे एकदम सर्वस्व समर्पित करून एक तरुणा उमदा पूजनीय भिक्खू विनयाचार्य यांनी अतिशय तनमनधनाने हे आंदोलन गावागावापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला होता. त्याच अभ्यासू असलेल्या, परखड बोलणाऱ्या आणि कणखर खंबीर नेतृत्व करणाऱ्या बौद्ध आंदोलनाचा एक शिलेदार म्हणून ज्याची नोंद होती ते पूज्य भिक्खू विनयाचार्य यांच्यावर बुद्ध जयंतीच्या दिवशी बघा षडयंत्र कसं केलं जातं आणि काय केलं जातं ते. अक्षरशः बुद्ध जयंती दिवशी बुद्धांनी देव नाकारलेले आहेत आणि देव नाकारलेल्या बुद्धाला मात्र त्या बिहार सरकारचा राज्यपाल, जो की जाती धर्माने मुस्लिम समाजाचा आहे, ज्या मुस्लिम समाजाच्या राज्यपालाला या महाराष्ट्र देशातील मुस्लिम समाज आपला बांधव म्हणत नाही आणि असं असताना मात्र अशा प्रकारच्या या राज्यपालांनी स्वतः त्या बुद्धविहारात बुद्ध जयंतीच्या दिवशी जाऊन त्या ठिकाणी देवाधर्माची पूजा अर्चना करणे खऱ्या अर्थानं बुद्ध धर्माचं त्या ठिकाणी मानहानी आहे, बुद्ध धर्माची विटंबना आहे. आणि मग हे अशा प्रकारचे जर राजकीय लोक बौद्ध धर्माची विटंबना करीत असतील आणि हिंदू धर्माचं प्रस्थ त्या ठिकाणी वाढवत असतील आणि त्यांच्यासोबत असलेले सहकारी जय श्रीरामच्या घोषणा देऊन जर आंबेडकरी बौद्ध लोकांना, आंदोलनकर्त्या लोकांना जर तुम्ही श्रीराम म्हणा म्हणून त्यांना धमकवत असतील आणि त्यांना मारहाण करत असतील तर यामध्ये राज्यपालासारखी व्यक्ती जवळ असताना जर असं घडत असेल तर संशयाची पाल सरकारवर चुकचुकते आणि मग याला नेमकं पाठबळ कुणाचं आहे आणि त्या लोकांचं आंदोलन थंड करण्याची भूमिका घेणारे जे पूज्य भिक्खू विनयाचार्य होते त्या पूज्य भिक्खू विनयाचार्यवर शासनाच्या वतीने तिथल्या स्थानिकच्या जिल्हाधिकाऱ्यांनी एक गुन्हा दाखल केला जातो आणि दुसऱ्या दिवशी मात्र एका भिक्खूला हाताशी धरून 3-3 4-4 गुन्हे दाखल होतात आणि त्या गुन्ह्यातून खंबीर नेतृत्व असलेल्या शिलेदाराला मात्र पूजनीय भिक्खू विनयाचार्यला अटक केली जाते. अटक नाही तर दिवसभर त्या ठिकाणी आंदोलन करते. विनयाचार्य भंतेचं अपहरण झालेलं आहे, किडनॅपिंग झालेली आहे असं म्हणत सर्व लोक शोधतात आणि शोध घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून, जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून बातमी समाजाच्या समोर, बौद्ध अनुयायाच्या समोर येते की विनयाचार्य भंतेला अटक झालेली आहे. आणि मग असे कर्तृत्ववान लोक, प्रामाणिक लोक, सच्चे लोक, भारतीय लोक असलेले सर्वसामान्य लोकांना जर हे शासन त्यांचं आंदोलन दाबून टाकण्यासाठी, त्यांचं आंदोलन मोडून टाकण्यासाठी जर अशा कर्तबगार आणि होतकरू असलेल्या युवकांना आणि पूज्य भिक्खूंना मारहाण करून जर जेलमध्ये घालीत असतील तर प्रश्न जगासमोर उपस्थित झालेला आहे की जगातील बौद्धांचं अस्मिता केंद्र असलेलं, जगातील बौद्धांचं आदर्श असलेलं, जगातील बौद्धांचं पूजनीय स्थान असलेल्या महाबोधी बुद्ध विहाराला बौद्धांच्या ताब्यात देतात की नाही?
आणि हे आंदोलन वरचेवर चिघळत आहे. इव्हन भारत पाकिस्तानचं युद्धसदृश्य परिस्थिती असताना, सिंदूर ऑपरेशन चालू असताना आंदोलन थांबवावं की नाही ही शंका तयार झाली आणि त्याच्यामध्ये आकाश लामासारखी माणसं शासनाला हाताशी धरून आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न केला. परंतु विनयाचार्य भंतेनी समर्पण जीवनाचं करून बुद्धगया मुक्त झाल्याशिवाय आम्ही आंदोलन थांबवणार नाही अशा प्रकारची खुणगाठ बांधून संघर्ष करण्याचा प्रयत्न केला आणि त्या शिलेदाराला, त्या होतकरू आणि दिशादर्शी असणाऱ्या बौद्ध अस्मितेच्या संघर्ष योद्ध्याला अटक केलेली आहे. त्याला तात्काळ अटक ही रद्द करून सर्वसामान्य जनतेच्या, बौद्धांच्या, आंबेडकरवाद्यांच्या ताब्यात महाबोधी बुद्ध विहार भारत सरकारने, बिहार सरकारने द्यावं. अन्यथा बिहारमध्ये निवडणुका लागलेल्या आहेत. नितीश कुमारचा विजय कसा होतो आणि बौद्धांचं आंदोलन यशस्वी केल्याशिवाय नितीश कुमार पुन्हा मुख्यमंत्री होणार नाहीत. नितीश कुमार हे पराजयाला सामोरे जातील हे आहे, कारण बुद्धाचा धम्म हा कर्मसिद्धांतावर आधारित आहे. पाहूया येणारा काळ कोणता आहे ती. परंतु जसं मुस्लिमांचे मस्जिदी मुस्लिमांच्या ताब्यात आहेत, हिंदूंचे मंदिरं हिंदूच्या ताब्यात आहेत, शिखांचे गुरुद्वारे शिखांच्या ताब्यात आहेत, तसं बौद्धांचं बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देऊन इथल्या प्रशासनानं, इथल्या भारत सरकारनं, इथल्या बिहार सरकारनं एक चांगला असा संदेश भारतातल्या नागरिकांना, भारतातल्या धर्मीयांना द्यावा, एवढंच या ठिकाणी आवाहन करतो आणि हे आजचं वृत्तनिवेदन या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.